नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
चिचोंडी खुर्द येथील किसन रामभाऊ मळवई हे काल दिनांक 25 जून रोजी येवला येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत 25,000 रुपये घेऊन भरणा करण्यास गेले होते. मात्र यावेळी स्लिप भरण्याच्या वेळी अज्ञात दोन तरुणांनी त्यांच्याजवळ उभा राहून हातचलाखी करून पिशवीत असलेले 25,000 रुपये घेऊन चोरी केली. दरम्यान त्यांनी येवला पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असल्याचे सांगितले. मात्र वरील फोटो व व्हिडिओत दिसणारे संशयित कुणाला आढळल्यास येवला शहर पोलीस ठाणे किंवा किसन रामभाऊ मडवई, मोबाईल नंबर 9604624087 यांच्याशी संपर्क साधावा व पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. सर्वांनी सजग सावध राहून बँकेत व्यवहार करावे. आपल्या आसपास कोण उभे आहेत याची काळजी घ्यावी, असे आवाहन आपणास करीत आहेत. Maharashtra nandan news 24, Vilas Kamble.